ऐतिहासिक वारसा वाचवण्यासाठी टाकळीवाडी ग्रामस्थांचा पुढाकार, तहसीलदारांकडून तात्काळ कारवाईचे आदेश. टाकळीवाडी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेला ऐतिहासिक टेहाळणी बुरुज सध्या दयनीय अवस्थेत आहे. त्याचं संवर्धन होण्याऐवजी अतिक्रमणाच्या विळख्यात अडकत चाललाय. शिवगर्जना स्पोर्ट क्लबच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या पाठिंब्यानं याबाबत अनेक वेळा ग्रामपंचायत आणि तहसील प्रशासनाकडे मागणी करण्यात आली, परंतु या मागण्यांकडे अद्याप गांभीर्यानं पाहिलं गेलं नव्हतं. ग्रामस्थांनी हा मुद्दा छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष मान्य प्रमोददादा पाटील यांच्याकडे मांडला. त्यानुसार प्रदेशाध्यक्ष रोहित भाऊ मलमे यांच्या नेतृत्वाखाली शिरोळ तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. तहसीलदारांनी यावर तत्काळ दखल घेत ग्रामपंचायतीस नोटीस बजावून अतिक्रमण हटवून ऐतिहासिक वस- वास्तूंचं जतन करण्याचे आदेश दिले. यावेळी छत्रपती उद्योग समूहाचे चेअरमन दयानंद भाऊ खानोरे, शिरोळ तालुका प्रमुख संदीप भाऊ पवार, संपर्क प्रमुख संतोष भाऊ पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा पुढाकार ऐतिहासिक वारशाचं महत्त्व जपण्याचा आदर्श ठरतोय.
यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी देखील या ठिकाणी आदेश अ, दिलेले आहेत की ग्रामपंचायत स्तरावर असेल, तहसील प्रशासन स्तरावर असेल, लवकरात लवकर सदर टाकळीवाडीतील बुरुजाचं संवर्धन, जतन आणि जे काही लागेल त्या त्या पद्धतीने शासकीय स्तरावरती उपाययोजना करून तात्काळ त्याचं संवर्धन करण्यासंदर्भातचे सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. आणि या यानंतर आम्ही छत्रपती ग्रुपच्या वतीने त्यांना आवाहन केलेलं आहे की जोपर्यंत त्या बुरुजाचं संवर्धन, जतन होत नाही आणि तात्काळ त्यावरती उपाययोजना होत नाही, तोपर्यंत छत्रपती ग्रुप शांत बसणार नाही. जर आठ दिवसामध्ये त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं तात्काळ सूचना झाल्या नाहीत तर छत्रपती ग्रुपच्या वतीनं आम्ही तहसील प्रशासनाच्या दारामध्ये, दालनामध्ये घंटानाद आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा इशारा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये आम्हालाही आश्वासन तहसीलदार साहेबांनी दिल्यामुळं आम्ही आता थांबतोय, परंतु जर आठ दिवसामध्ये कुठल्याही प्रकारची कार्यवाही त्याच्यावर नाही झाली तर शंभर टक्के छत्रपती ग्रुपच्या वतीने या ठिकाणी घंटानाद आंदोलन होईल, असं मी आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.